36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमती चिनकाबाई सखाराम महाजन माध्यमिक विद्यालय येथे नुकत्याच झालेल्या 2024 SSC परीक्षेत 90% निकाल लागलेला असून दहावी या वर्गामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला विद्यार्थी राऊड आर्यन सुधाकर यास 92.60%, द्वितीय क्रमांक मिळवलेला विद्यार्थी चव्हाण सुमित नरेंद्र 88.60% मिळवले, तृतीय क्रमांक माळी निखिल विलास 86.40% मिळवून या विद्यार्थ्याचा एज्युकेशन सोसायटीमार्फत सन्माननीय अध्यक्ष कैलासभाऊ सत्रे, उपाध्यक्ष अंबादास भाऊ चौधरी, सचिव भगवान भाऊ नारायण महाजन, ज्येष्ठ संचालक संभाजीअप्पा पाटील सर तसेच भगवान भाऊ महाजन यांनी आपल्या विद्यालयातून प्रथम, द्वितीय, तृतीय जे विद्यार्थी आले आहे त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. मुख्याध्यापक KR Patil sir यांनी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. ST Kodi sir यांनी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. शिक्षक बंधू भगिनी आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. सर्व विद्यार्थ्यांचे संचालक मंडळ आणि मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून अभिनंदन करण्यात आलंय. संस्थेचे सचिव भगवान भाऊ महाजन यांनी पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यापुढील काळातही आपण सर्वजण उत्कृष्ट कामगिरी करत आपले पालक, शिक्षक, शाळा आणि आपल्या महाजन माध्यमिक विद्यालय जामठी नगरीचे नाव अभिमानाने उंचवाल अशी खात्री मुख्याध्यापक KR Patil सरांनी व्यक्त केली आहे. सरांनी SSCमध्ये पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना सर्वांच्या वतीने पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
SSC February March 2024चा online result बोर्डाच्या वेबसाईटवरती जाहीर झालेला आहे आणि आपले गुणवंत विद्यार्थी उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवून आपले चमकते सितारे आणि त्यांचा सत्कार करणं, त्यांचा गौरव करणं हे शाळेच्या दृष्टीने आणि आपल्या दृष्टीने अगदी क्रमप्राप्त आहे. या छोट्याखानी कार्यक्रमासाठी, गुणगौरवासाठी एज्युकेशन सोसायटीचे सचिव सन्माननीय भगवान भाऊ महाजन या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. सर्वप्रथम मी भाऊंचे शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर G9चे पत्रकार ईश्वर भाऊ वाणी यांनी सुद्धा सरांच्या विनंतीला मान देऊन ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झाले, म्हणून त्यांचंही मी शब्दसुमनांनी स्वागत करतो.
फेब्रुवारी मार्च 2024मध्ये SSC परीक्षा संपली. 2.5 ते 3 महिन्याच्या नंतर निकालाची प्रतीक्षा सर्वच विद्यार्थ्यांना लागून राहिलेली होती. या वर्षीचा आपल्या शाळेचा निकाल हा 90% लागलेला आहे भाऊ. एकूण 189 विद्यार्थी आपल्या शाळेतून परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले होते. त्यापैकी 170 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. 90%च्या वरती एक विद्यार्थी 92.7% मिळवून प्रथम क्रमांकाने, एवढंच नव्हे तर आपल्या सेंटरवरून प्रथम आलेला आहे. नंतर त्याचा यथोचित सत्कार आपण करणार आहोत. त्यानंतर 80%पेक्षा जास्त जवळपास 10 विद्यार्थी यावर्षी आपल्या विद्यालयाचे आलेले आहेत आणि फर्स्ट क्लासच्या वरती बरेच विद्यार्थ्यांनी चांगलं घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे. दहावीची परीक्षा म्हटली की अगदी सुरुवातीपासून अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका सोडवणे, क्लास अटेंड करणे, बाहेरचे क्लास अटेंड करणे, शाळेचे क्लास अटेंड करणे, विद्यार्थ्यांची धावपळ, आमची धावपळ आणि अशाही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांची मेहनत आणि आमचेही परिश्रम म्हणून आपल्या विद्यालयाला चांगल्या प्रकारचं यश प्राप्त झालेलं आहे आणि दरवर्षीच हे यश प्राप्त होत असतं. तर यावर्षी 92.7% गुण मिळवून आपल्या विद्यालयाचा विद्यार्थी राऊळ आर्यन सुधाकर, उभा राहा. हा विद्यार्थी आपल्या 3241 जामठी केंद्रावर संपूर्ण केंद्रातून आपल्या केंद्रावरती 554 विद्यार्थी होते. या 554 विद्यार्थ्यांमध्ये या विद्यार्थ्यांनी केंद्रावर प्रथम येण्याचा मान मिळवलेला आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.